हरिओम. युगाधिकृत युगावर्तो नैकमायो महाशनः अदृश्यो व्यक्तरूपस्य सहस्रजित अनंतजित. विष्णू सहस्रनाम श्लोक क्रमांक सेहेचाळीस आणि नाम आहे तीनशे. युगाधिकृत, युगाधिकांचा आरंभ करणारा, मन्वंतर सर्वगामी स्थित्यंतर घडवणारा, नवीन युग सुरू करणारा अर्थात परमात्मा. हिंदू धर्मातील कालगणनेनुसार काळ समय हा चार भागात अथवा चार युगात विभागलेला आहे. त्यातील पहिला भाग म्हणजे कृतयुग किंवा सत्ययुग. मन, बुद्धी, इंद्रियांवरती सत सत्वगुणांचा प्रभाव असेल तेव्हा सत्ययुग समजावे. त्यावेळी माणसाला ज्ञान व तपश्चर्याची आवड असते. माणसाची भक्ती धर्म, अर्थ व काम यावर असेल तेव्हा अंतःकरणात रजोगुण प्रबळ असतो, तेव्हा त्रेतायुग समजावे. रजतम प्रबळ झाल्याने लोभ, असंतोष, दंभ इत्यादी दुर्गुण वाढून माणसे सकाम कर्मे करू लागली की द्वापारयुग समजावे. भय, कपट, निद्रा, आळस, हिंसा प्रबळ झाली म्हणजे तमोगुण प्रधान कलियुग समजावे. अर्थात हे सर्व परमात्मा आपल्या प्रकृतीकडून करून घेतो, तो अलिप्तच असतो. ही गुणक्षोभिणी त्रिगुणात्मिका प्रकृती आहे. सत्व रजतम गुणानुसार हा संसार युगानुयुग चालू आहे. अशा युगाधिकृत श्री विष्णूंना वंदन. तीनशे एक युगावर्तः, चारही युगे चक्राप्रमाणे फिरवणारा. वैश्विक संदर्भात काळ हा चक्राकार मानला गेलेला आहे. या चक्राकार काळामध्ये दोन संकल्पना मांडण्यात आल्या आहेत. त्यापैकी एक म्हणजे महायुग कल्पना व दुसरी मन्वंतर कल्पना. महायुग कल्पनेत एका चक्राचा काळ हा त्रेचाळीस लक्ष वीस हजार मानवी चौदा मानवी वर्षे आहे. दुसऱ्या कल्पनेत चौदा मन्वंतर येतात. प्रत्येक दोन मन्वंतरामध्ये मोठे मध्यांतर असते. प्रत्येक मन्वंतराच्या शेवटी विश्वाची पुनर्निर्मिती होते आणि त्यावर एक मनु म्हणजे आदिपुरुष अधिराज्य करतो. सध्या आपण चौदा पैकी सातव्या मन्वंतरात आहोत. प्रत्येक मन्वंतरात एकाहत्तर महायुगे येतात. प्रत्येक महायुग हे चार युगात कालखंडात विभागले जाते. सध्याची चार युग म्हणजे कृत, त्रेता, द्वापार आणि कली. या युगात अनुक्रमे चार हजार आठशे, तीन हजार सहाशे, चोवीसशे, बाराशे वर्षे येतात. मानवी वर्षात त्यांची संख्या काढताना त्यांना प्रत्येकी तीनशे साठ ने गुणावे लागते. यापैकी आपण सध्या चौथ्या म्हणजे कलियुगात आहोत. या युगाचा प्रारंभ इसवी सन पूर्व तीन हजार एकशे दोन मध्ये झाला असे मानले जाते. सत्ययुग स्वर्गासारखे होते. सर्व निसर्ग रम्य होते. देव आणि प्रत्यक्ष श्री विष्णू नारायण लक्ष्मी या युगात राहत होते. काल हा चक्राकार गतीने फिरत असतो, तोच साक्षात परमात्मा आहे. कृत, त्रेता, द्वापार आणि कली चारी युगांवरती परमात्म्याची सत्ता आहे. म्हणूनच यदा यदा हि धर्मस्य धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे असे श्री विष्णू चार युगे चक्राप्रमाणे फिरवणारे युगावर्त आहेत. तीनशे दोन. महानैकमायः अनेक माया धारण करणारा, मायावी इंद्रजाल, बहुरूपी नाटकी छद्मी, अजन्मा जन्मासी आला, हेच मुळे नैकमया नैकमायः आहे. कानडा हो विठ्ठलू कर्नाटकू तेणे मज लावी यला वेदू. या विठ्ठलाने मला इतके वेड लावून वेढून टाकलंय की तो नाटुकला कसा आहे मला अजूनही कळलेच नाही. साई खडियाने काही प्रार्थावे सूत्रधारा ते. ज्ञानेश्वरी नऊ तीस. कठपुतली बावलीना सूत्रधार आपल्या इशाऱ्यावर नाचवतो, तसे हे जग प्रकृतीकडून तो निर्माण करतो. जन्म कर्मचे मे दिव्यम, गीता चार नऊ. भगवान श्रीराम आणि श्रीकृष्ण यांच्या रूपात या पृथ्वीवर आले तेव्हा ते माता कौशल्या आणि देवकीच्या गर्भातून उत्पन्न झाले नाहीत. प्रथम त्याने आपल्या शंखचक्र गदा पद्मधारी स्वरूपाचे मातांना दर्शन देऊन नंतर ते मातेच्या प्रार्थनेनुसार बालरूपामध्ये लीला करू लागले. भगवंताने माता पित्यांच्या समोर बघता बघता आपल्या मायेचा अंगीकार करून तात्काळ एक साधारण बालकाचे रूप धारण केले व पृथ्वीवर अनेक लीला केल्या. श्रीराम व श्रीकृष्ण हे परमधामाला जाताना अंतर्धान पावले. जीवांच्या शरीराप्रमाणे त्यांचे शरीर येथे राहिले नाही. अनुग्रहाय भूतानां मानुषं देहमाश्रितः भजते तादृशी क्रीडाया श्रुत्वा तत्परो भवेत्. भागवत दहा तेहतीस सदोतीस. भगवान जीवावर विशेष कृपा करण्यासाठी आपल्याला मनुष्य रूपामध्ये प्रकट करतात आणि अशा लीला करतात ज्यांना ऐकून जीव भगवत परायण होऊन जातील. आसमंत चराचर सृष्टी स्थावर जंगम चत्वारवाणी खाणी बहुरूपी तेच आहेत. विश्वरूप दर्शन गीतेचा अकरावा अध्यायाची नुसती झलक दाखवतो. भगवंताचे विश्वरूप दिव्य, अविनाशी आणि अक्षय आहे. या विश्वरूपात अनंत ब्रह्मांडे आहेत. तसेच या ब्रह्मांडाची उत्पत्ती, स्थिती आणि प्रलय करणारे ब्रह्मा, विष्णू, शिव हेही अनंत आहेत. या नित्य विश्वरूपापासून अनंत विश्व उत्पन्न होऊन त्यास त्यातच लीन होत राहतात. परंतु हे विश्वरूप दिव्य, अव्यय असल्याने जसेच्या तसेच राहते. अशा नैकमाय श्री विष्णूंना वंदन करू.
तीनशे तीन महाशनः, कल्पाच्या शेवटी सर्वांना ग्रासून टाकणारा, फार खादाड. महाशनो महापापमा विद्ये नमिय वैरिणम, गीता तीन सदोतीस. इथे वेगळा अर्थ आहे. कधीही तृप्त न होणारी कामना अंतिम मनुष्याला खाऊन टाकते, त्याचा नाश करते. मनुष्य परमात्म्यापासून विन्मुख होतो. तद्वत भगवंत संकल्प मात्र सृष्टी निर्माण करतात, क्रीडा करतात आणि मग सर्व आपल्यात सामावून घेतात. कालोस्मी लोकक्षयकृत प्रवृद्धो लोकान समाहतुमिह प्रवृत्तः, गीता अकरा बत्तीस. मी संपूर्ण लोकांचा नाश करणारा विशाल काळ आहे आणि या सर्व लोकांचा संहार करण्यासाठी आलो आहे. तात्पर्य, संसाराची उत्पत्ती, स्थिती, प्रलय करणारा मीच आहे. मृत्यू सर्वहरश्यामम उद्भवस्य भविष्यताम, गीता दहा चौतीस. मृत्यूमध्ये सर्व काही हरण केले जाते, येथील आठवणही राहत नाही. हे सामर्थ्य परमात्म्याचेच आहे. महाप्रलयात ब्रह्मदेव लीन होतात. महासर्गाचा अर्थात ब्रह्मदेवाच्या आयुष्याचा जितका काळ असतो तितकाच काळ महाप्रलयाचा असतो. म्हणून एवढ्या दीर्घ काळाची गणना अक्षय काळरूपी परमात्म्यापासूनच होत असते. म्हणून जेव्हा प्रलयाचा संकल्प होतो तेव्हा ब्रह्मांड भुवनांचं विनाशाला योग्य होते. विनाशाच्या वेळी प्राण्यांचे शरीर अन्नामध्ये, अन्न बीजामध्ये, बीज भूमीमध्ये, भूमी गंध तन्मात्रेत, पंचमहाभूते पंचतन्मात्रा त्रिगुणात लीन होते. त्यावेळी पाऊस पडत नाही. उष्णतेमुळे अग्नी तिन्ही लोक जाळतो. शेषाच्या मुखातून अग्नी निघतो. अशा प्रकारे गुण प्रकृतीमध्ये आणि प्रकृती अविनाशी कालामध्ये लीन होते. काल मायामय जीवामध्ये आणि जीव परमात्म्यात लीन होऊन जातो. आत्मा मात्र आपल्या स्वरूपात स्थित राहतो. तो विश्वाची उत्पत्ती आणि लय यांच्या अधिष्ठानामुळे जाणला जातो. म्हणून असे श्री विष्णू महाशन आहेत. तीनशे चार अदृश्य, इंद्रियांना कळू न शकणारा, इंद्रियातीत, अगोचर, लुप्त, अगम्य, अंतर्धान काळ परमात्मा. अव्यक्तो अयमचिंत्यो मविकार्यो यमुच्यते, गीता दोन पंचवीस. जसा संसार स्थूल रूपाने दिसतो तसा शरीर स्थूल रूपाने दिसत नाही. यात कसलेही परिवर्तन होत नाही, कारण हा सूक्ष्म सृष्टीहून रहित आहे. हा अच्छेद्य, अशोष्य, नित्य, सनातन, अविकार्य, अचिंत्य, अव्यक्त, अदाह्य, अचल आहे. हा अदृश्य ईश्वर सर्व भूतानां हृद्देश अर्जुन तिष्ठति, गीता अठरा एकसष्ट. तो तर सर्व देश, काळ, वस्तू, व्यक्ती, परिस्थिती इत्यादी मध्ये जसाच्या तसा आहे. सर्वत्र गमचिंत्यम च कूटस्थमचलम ध्रुवम, गीता बारा तीन. ही एक अदृश्य शक्ती अहर्निश कार्यरत असते.
ज्या जे आर्हा परवते, जया जे पुढे मागवते, दिसते न विन दिसते अदृश्य जे. ज्ञानेश्वरी पंधरा पंच्याहत्तर. इंद्रियांना अगोचर आहे, परी तो कोठे आढळेना, कोण स्थळी सापडेना, वेश पाहता हिनदिना सारिखा दिसे, उदंड करी गुप्त रूपे, भिकाऱ्या सारिखे स्वरूपे, तेथे यशकीर्ती प्रतापे सीमा सांडिली. दासबोध चौदा दोन वीस आणि एकवीस. अदृश्य म्हणजे दृश्यच नाही, अच्युत म्हणजे चेवत नाही. दासबोध नऊ एक छत्तीस. अतर्क्य अपार अरु अरूप असे परमात्मा परमात्मा श्री विष्णूच अदृश्य आहे. तीनशे पाच अव्यक्त. तीनशे पाच व्यक्त रूप. स्वयंप्रकाश असल्याने योगाना योग्यांना स्पष्ट दिसणारा. ध्यानावस्थित तद्गतेन मनसा पश्यन्ति यम योगिनो. योगी साधना आणि ध्यान यांच्याद्वारे आपल्यातील जे नाशवंत आणि जन्माला आलेले अनित्य आहे अशा अज्ञानाचा नाश करतो. आणि जेव्हा साधनेने अज्ञान संपते तेव्हा स्वयं दीप्तिमान आणि स्वयं ज्ञानी असे ज्ञान तत्व योग्याला स्वतःलाच जाणवते. जसे पाण्यावरील शेवाळ बाजूला केल्यावरती स्वच्छ नितळ पाण्यात सूर्य प्रतिबिंब दिसते, तद्वत अनेक जन्मांच्या संस्कारांनी झाकोळलेले आत्मतत्व साधनेने ध्यानाने प्रज्वलित होते. मन ही आपल्यातील अज्ञानाची अभिव्यक्ती होय, पण साधनेने मन अमन होते, अज्ञान निशेष होते. अज्ञानाच्या निरु निरुंद बोळाच्या टोकाला स्वयंदीप्तिमान निरपेक्ष ज्ञानतत्वाचे रणरणणारे प्रांगण सुरू होते. मांडोक्योपनिषद. विवेकाने आपल्या मनावरची काजळी दूर केल्यास स्वयंप्रकाशी वैभवशाली आत्मचैतन्य स्वयंसिद्ध होते. माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये खूप छान दृष्टांत दिला आहे. मी अविवेकाची काजळी फेडुनी विवेक दीप उजळी, तै योग्या पाहे दिवाळी निरंतर. चार दिवसाच्या भौतिक दिवाळीपेक्षा विवेकाने मनावरची काजळी काढल्यानंतर ज्ञानाचा दीपक नव्हे तर परब्रह्म तत्व अहम ब्रह्मास्मी, माझ्याशिवाय भगवंताशिवाय जगतात काहीच नाही असा आंतरिक निरंतर दीपोत्सव चालू राहतो. म्हणूनच श्री विष्णूंच्या कृपेने व्यक्तरूप होण्याचा प्रयत्न करू. तीनशे सहा सहस्त्रजित. युद्धात देवांच्या हजारो शत्रूंना जिंकणारा. देवांचे हजारो शत्रू अर्थातच प्रचंड दोर्दंड दैत्य, त्यांचे तपश्चर्याही कठोर. शिव ब्रह्मदेव यांना प्रसन्न करून अमर होण्याचा, देवांना हरवून त्रैलोक्य राज्य स्थापन करून आपलाच अंमल गाजवण्याचा खटाटोप. सर्व स्वर्ग सुखे इंद्रपद मिळवण्यासाठीच कठोर परिश्रम करून देवांना ठार मारायचे. ऋषीमुनींचे यज्ञ भंग करून देवतांना मिळणारे यज्ञ भोग बंद करून त्यांना हरवून सळो की पळो करून सोडत. तेव्हा देवता गिरिकंदरी लपून बसत, भगवंताची करुणा भाकत असत. तेव्हा भगवंत देवतांना आश्वस्त करीत, अगणित दैत्यांना नामोहरम करीत, अनेक विविध रूपे घेऊन सूक्ष्मात, अंतरिक्षात, पृथ्वीवर युद्ध करून देवांच्या शत्रूंना पाताळात पाठवत, त्यांना वटणीवर आणीत. धर्मसंस्थापनार्थाय हे युद्ध असे. परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम. भगवंत आपले हे वचन पूर्ण करण्यासाठी सहस्त्रजीत होतात. हे युद्ध तमोगुण विरुद्ध सत्वगुणांचे असते. अशा सहस्रजीत श्री विष्णूंना सहस्र प्रणाम. तीनशे सात. अनंतजीत. युद्धात किंवा खेळात सर्वांना जिंकणारा, अंतरहित, ज्याच्या जिंकण्याचे विजयाचे मोजमाप करता येणार नाही. अगणित युद्ध असो वा खेळातील नैपुण्य, हसत हसत जिंकणारा, सर्व क्षेत्रे सहजच पादाक्रांत करणारा, अपराजित, अकरा रुद्रांपैकी एक अजेय, अनंत विजयं राजा, जन्म कर्म च मे दिव्यम, गीता चार नऊ. माझा जन्म आणि कर्म म्हणजेच लीला दिव्य आहेत. भगवंत अर्जुनाला सांगतात, जन्म कारागृहात मुसळधार पावसात, रात्री बारा वाजता कृष्णाष्टमीच्या काळोख्या अंधारातून दुथडीवरून वाहणाऱ्या नदीतून गोकुळात प्रवेश, रोज नवनव्या समस्यांना हसत हसत सामोरे जाणे, कंसाने पाठवलेल्या सर्व असुरांना नामोहरम करणे, कोणाला मुक्ती देणे, पुतना, यमलार्जुन, अघासूर, कालिया, धेनुकासूर, ब्रह्मदेव, इंद्र, कंस, मुष्टिक चाणूर, भस्मासूर, जरासंध, शिशुपाल, भारतीय महायुद्धातील विजय, खेल खेल में सर्वांपेक्षा श्रेष्ठ, धर्म, नीती, नियम, राजकारण, प्रेम, धोरण, व्यवधान कशातच हार न मानणारा. आपण अख्खा जन्म भगवंताच्या लीला सांगत राहिलो तरी आयुष्य कमीच पडेल. इथे इथे अनंतजीत होऊन राहतील. अर्थात अशा या अनंतजीत श्री विष्णूंच्या सोहळ्यात भक्तीची एक नशा येते हे निश्चित. अशा प्रकारे श्लोक क्रमांक सेहेचाळीस आणि नाम तीनशे सात संपन्न झाले. हरिओम.